मित्रांनो, जीवन हे ना सुंदर आहे, त्याला जपा आणि त्याला सुंदर बनवा. परंतु आजकालची पिढी आहे ना, छोट्या छोट्या गोष्टींनी अपयशाने खचून जातात, काहीतरी चुकीचे पाऊल उचलायचे विचार करतात किंवा चुकीची पावलं उचलतात. परंतु तुम्ही जेव्हा चुकीची पाऊल उचलता ना, तेव्हा तुम्ही न संपणारं दुःख न कळतपणे तुमच्या आईवडिलांना आणि तुमच्या कुटुंबाला देऊन जाता. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात काही प्रश्न निर्माण झाले असतील तर त्याची उत्तरं सुद्धा असतात. हा फक्त विचार करा. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना का आयुष्यामध्ये सर्व रस्ते बंद झाले आहेत, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना आठवा आणि एकच विचार करा का जेव्हा मुघल बादशाने त्यांना आग्र्याच्या किल्ल्यात बंद केलं होतं, त्यावेळेस त्यांच्यासमोर काय पर्याय होता? तर काहीही नाही. एक तर बादशाला शरण जाणे व त्याची क्षमा मागणे. परंतु महाराजांनी तसं केलं नाही, तर त्यांच्या शरण न जाता इथून कसं सुट सुटका करून घेता येईल हा विचार केला व त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली व त्याच्यापेक्षा पहिल्यापेक्षा प्रखर मोठ्या प्रमाणात त्यांनी औरंगजेबाविरुद्ध युद्ध पुकारले. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं. उत्तर तुम्हाला माहीत नाहीये म्हणून उत्तर नाहीये असं समजू नका. शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद निसर्गाने फक्त मनुष्याला दिली आहे, हा विचार करा. आणि असा कोणताच मनुष्य नाही जो यशस्वी झालाय पण त्याने अपयश बघितलं नाही. प्रत्येक माणसाने अपयश बघितलं, एवढा विचार करा. दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार असं बोलून स्वतःला घडवा आणि एक चांगला व्यक्ती समाजामध्ये निर्माण करा. विचार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.